पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शुक्रवारी महानगरपालिकेत आढावा बैठक घेतली. त्यांच्या सूचनेनुसार प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी आज दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारलाय. फुलेवाडी अग्निशमन इमारत दुर्घटना प्रकरणी कनिष्ठ अभियंता प्रमोद बराले यांना निलंबित केलाय, तर शहर अभियंता रमेश मस्कर आणि उपशहर अभियंता सुरेश पाटील यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. दुसरीकडे गणेशोत्सवाच्या कालावधीत आठ दिवस पाणीपुरवठा बंद पडल्यानं त्याची सखोल चौकशी करण्यासाठी जीवन प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंत्यांना चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. Kolhapur महापालिकेच्या विविध प्रश्नांबाबत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमल mahadik यांच्यासमवेत शुक्रवारी महानगरपालिकेत बैठक घेतली. त्यावेळी नामदार आबिटकर यांनी आयुक्तांनी अधिकाऱ्यांना पाठीशी घालू नये असं सांगत प्रशासनाच्या कारभाराचे वाभाडे काढले. खराब रस्ते, मोकळ्या जागेतील अतिक्रमणं, थेट पाईपलाईन योजनेतील गोंधळ, फुलेवाडी अग्निशमन इमारत दुर्घटना अशा प्रश्नांवर आमदार राजेश क्षीरसागर यांनी आक्रमक भूमिका घेतली. दुसरीकडे ब्ल्यू लाईनमधील शंभर फुटी रस्ता संपादन करण्यासाठी नगरविकास विभागास प्रस्ताव सादर करण्याचा निर्णय घेतलाय. महानगरपालिकेच्या खुल्या जागांवर नाव लावलं जाईल, तसंच खुल्या जागेवरील अतिक्रमणं काढली जातील असं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. तसंच शहरातील सर्व रस्त्यांच्या दर्जाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या क्वालिटी टेस्टिंग एजन्सीमार्फत तपासणी करण्याचे आदेश प्रशासकांनी दिलेत. तसंच खराब रस्त्यांच्या ठेकेदारांवर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. फुलेवाडी फायर स्टेशन इमारत दुर्घटना प्रकरणी महापालिकेचे कनिष्ठ अभियंता प्रमोद बराले यांना निलंबित करण्यात आलंय. तर शहर अभियंता रमेश मस्कर आणि उपशहर अभियंता सुरेश पाटील यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. याशिवाय ऐन गणेशोत्सवात काळमावाडी थेट पाईपलाईन योजनेचा पाणीपुरवठा आठ दिवस बंद पडला होता, त्याची जीवन प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंत्यांमार्फत चौकशी केली जाईल असं सांगून जल अभियंता हर्षजित घाटगे आणि सहाय्यक अभियंता जयेश जाधव यांनाही कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे.